अलबेला आला आला जयरामाला. चायला गाव तर लय सुन सुन दिसते. हा महिनाभर मी नव्हतो ना. <laughs> आईला दाजीन त्यांना तर करमतच नसेल मायशिवाय. माझ्या बहिणीनं हालणे करून घेतले म्हणजे बरं माय आठवणीत. जाऊ दे, भेटल्यावर मस्त बोलल मी. काय सरपंच,
अरे काय रे टिल्या, परत ही साडेसाती गावात आली बा.
काय म्हणता, काय चाललंय? हो, साडेसातीने आशीर्वाद आहे मी गावासाठी आशीर्वाद.
अरे तू गेल्यापासून तर गाव सुखी झालंय आणि तू म्हणतो आशीर्वाद.
गबासा काही बी नका म्हणू.
हा
अहो उगाच फोन नाही नाही तर अख्ख्या गावाने भरून सोडला असतं मला. आणि दाजी, अहो दाजीला तर करमतच नसेल माझ्याशिवाय.
खरं?
तुम्ही आता पहा, मी गेल्यावर दाजी माझ्या गळ्यातच पडेल.
अरे गळ्यात पडेल का तुझा गळा दाबल दाजी आता.
<laughs> गळा बिळा नाही दाबणार माझा. अहो दाजीला तर आवडतो मी.
हम्म
बघा मी गेल्यावर माझी गळा भेटच घेईल. <laughs> जंगी स्वागत होईल, जंगी स्वागत.
खरं?
<laughs> मग हा
बर बर. ते उचलं उचली धंदे बंद केले ना तू जरा आता?
हा केलं ना बंद. बस का सरपंच?
हा, परत काही कंप्लेंट नको यायला आता.
नाही नाही अजिबात नाही.
हा चल, हा चल ये.
चला येऊ का? हा हा हा. हायला सरपंच असून ओप्पोचाच फोन वापरत.
माझ्या पनोती आली परत. आता परत ही पनोती गावात आली. आता कोणाचं काहीतरी हाणायची.
अध्यक्ष
हा
काय म्हणत्या, काय चाललंय?
काय नाही, बरं आहे बरं आहे.
बरं आहे.
हा
हायला तब्येत जरा कमी दिसायला लागली तुमची.
हा जरा ऍक्टिंग वर आहे ना म्हणून.
हा का, दहा पोळ्या कमी गेल्या असतील.
हा हा, मायला हा हा.
<laughs> बरं आहे. बाकी काय म्हणतो मग?
हा, काय नाही बस बरं आहे.
हा बरं आहे तुमचं.
आणि तू का बरं आला रे?
का बरं आलं म्हणजे? अहो गावाला गरज आहे माझ्यासारख्या माणसाची, माहिती आहे का तुम्ही? का बरं काय?
अरे तू नव्हता तर पुरं गाव शांत होत, सगळ्यांच्या वस्तू बरोबर जागेवर होत्या.
हा हा ना, शांत गाव आणि वस्तू बरोबर म्हणजे मजा नाही ना हो, हे की नाही? <laughs> बरं जाऊ द्या, येऊ का मी?
हम्म.
मला दाजींकडे जायचे, उशीर व्हायला. हा हा हा
हा दाजींकडे जाय तू, पण कसं आहे तिथं घरी ना जंगडे भांडण काय करायला लावू नको, त्यांना शांत ठेव. आणि तू बी ना तुझ्या उच्चापती व्यवस्थित ठेवजो. हा आणि चोऱ्या माऱ्या चोऱ्या माऱ्या बंद करजो तुझ्या,
अहो बंद अहो बंद केलं मी सगळ्या.
है ना? हा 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 मायचे बेन चला.
हा चला येऊ का? आईला बसा ना मी येतो. हा हा चला. हा दाजी, दाजी मी आलो, दाजी मी आलो, दाजी मी आलो. कसे आहे तुम्ही दाजी?
थांब थांब थांब, तू कशाला आला?
हो तुम्हाला भेटायला आलो, तुमची सेवा करायला आलो.
अरे तुला कोणी सांगितलं होतं यायचं? तुला कोणी बोलवलंय?
मला बोलायची काय गरज आहे?
म्हणजे
अहो माझंच घर आहे हे.
अरे पण टिल्या, तू जरा तिकडेच राहायचं ना माय बापाशी तुझ्या. इकडे काय तुझं?
हो म्हणलं दाजींना करमत नसेल माझ्याशिवाय.
दाजी तू गेल्यापासूनच लय खुश आहे माहिती आहे का तुला? तू गेल्यापासून तीन किलो वजन वाढलंय माझं.
वाढलं मग वजन कमी व्हायला पाहिजे दाजी, जाड व्हायला लागले तुम्ही.
मग तू जाय, तू जाय बरं, जाय जाय जाय.
हा नाही नाही, माझी ताई कुठे आहे? ताई
ताई गेली मंदिरात, तिकडे गावाला गेलेली ती, दुसऱ्या गावाला गेली.
नाही नाही घरात असेल. ताई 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 मी आलो, ताई मी आलो.
हा ताई.
अरे कसं काय आणि होऊन आलं रे? काय खात पित नाही का?
नाही ना ताई, खातो ना ग.
तो बोलिलं गेला मग कोणी बोललोय?
मी कशाला बोलू? त्याला कोणी बोलवायला पाहिजे का? त्याच्या बहिणीचं घर आहे, त्याच्या दाजीचं घर आहे, त्याचं घर नाहीये का? तो राहील बी इथं, खाईल बी, त्याचं घर आहे. समजलं ना तुम्हाला? आले मोठे म्हणणारे, कोणी बोलवलं म्हणे याला. मा भाऊ येतो.
हा तू बरी का?
हा मस्त आहे.
तू बी जरा बारीकच झाली ग.
हो ना, ती सासू छती ना मला.
हा नाही, आत्याबाई ना लय किरकिर करीत राहते ग तुझ्या भोवती, आणि हे बी नुसतं धुसफूस करीत राहत्या, म्हणून आलो ताई मी तुला मदत करायला.
हम्म. हा माझ ग लाडाच.
अरे पण तिला तू जरा गावाकडे राह, तुझ्या मायबापा सेवा कर ना तू. इकडं काय तुझं?
नाही मला ताईशिवाय करमतच नाही आणि तुमशिवाय करमत नाही. <laughs>
तो माझी सेवा करायला हाय ना इथं.
मग काय,
तुम्ही करता का माझी सेवा? तो तरी करतो.
आता तुझी सेवा मी करायला पाहिजे की तू माझी सेवा करायला पाहिजे?
हा करते ना तुमची सेवा.
हा काय सेवा करती तिला?
आत्या तर काही कामात मदत करीत नाही माझ्या ताईला.
हा ना.
एक काम कर, माझं ऐक, तू तू जाय घरी, तुला घरी तुझ्या मायबापाला गरज आहे तुझी.
हम्म
हो.
इथं हाय ही मला सेवा करायला हाय, तुझी काय गरज नाही.
नाही ना.
नाही तो नाही जाणार.
हा अहो मी घरकामात मदत करीन,
अरे जाऊ दे त्याला,
हा
शेतीत मदत करीन. <laughs>
तू वाढून ठेवशील काम, मदत तर करणार नाही काही.
नाही ना दाजी, मी आवरू लागल. ताईडे स्वयंपाकाला काय केलं तू?
आ, स्वयंपाकाला केलंय, चला आपण दोघं मिळून करू.
हा स्वयंपाक बी करायचा आहे का?
मी करते ना, तू मला हुंडा म्हणून दे.
हा चालतंय, चला आपण स्वयंपाक करू.
ऐक ऐक ऐक, आणि ते धंदे बंद केलेस ना आता?
कसले धन
अहो धंदे बंद करून तर जमाना झाला जमाना. आता मी पंढरपूरला गेलो होतो, देवाची वारी करून आलो मी महिनाभर.
माझा चोऱ्या चपाट्या पण सगळ्या.
हा मग सगळे बंद बंद केल्या.
हा बरं आहे मग, ते तर करू नको आता, नीट राह जरा, नाही तर गावात तुझ्यामुळे लय नाक गेले माझा आधीच.
नाही नाही
तो असा आला तसा आणि तो मेवना तसा.
नाही
हा ते सरपंच तर सारखे टोमणे मारित असतो मला.
नाही आता नाही करणार.
बंद केलं ना आता?
हा हा केलं. चल ना ताई, मला भूक लागली, आपण स्वयंपाक करू. चल चल.
भूक लागली आला इथं खायला.
पोरगाला टेन्शन आलं.
टिल्या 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 टिल्या, ए कम पळाला टिल्या, कम पळाला.
पाकिट घेऊन पळाला.
कोणाचं पाकिट घेऊन पळाला?
हा तर मी काय पाकिट वापरते का तुमचं?
मग तुमच्या मायला तुमचं घरदार ना चोटतय. कशाला बोलवलं तू तेव्हा?
मी थोडी बोलवलं त्याला.
इकडे बोलवलं. झाले सुरू आमच्या घरात आता चोऱ्या.
दाद्या, ए दाद्या, अरे तो टिल्ल्या कुठे गेला?
काय झालं सर? टिल्या आताच पळाला.
आताच पळाला. अरे सकाळी मला भेटला रस्त्याने येताना गावात, त्याला सांगितलं, म्हटलं का रे तू ते उचापती धंदे बंद केले का? म्हणे हो सरपंच. आणि मग गळा भेट घेतली आणि त्यांनी माझाच मोबाईल मारला रे.
दाद्या, ए दाद्या, दाद्या, कुठे गेला तुझा साला तो? हा,
तो पळाला आता काय झालं?
अरे ते सकाळी मला भेटला आणि त्यांनी माझी गळा भेट घेतली आणि माझा मोबाईल आणला. चांगला सॅमसंगचा मोबाईल होता माझा, हा पंधरा हजाराचा नवीन घेतलेला होता.
बघ तुझ्या भावाच्या करामती. नको बोलू म्हणलं होतं तुला, लयच पुळका त्याचा.
आता भाऊ आहे ना माझा, तो पुढका असणारच ना मला.
माझ्या चोऱ्या करत हिंडत होतो गावातल्या लोक. चला बघू आपण त्याला, चला असं इथं, चला.
चला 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 पाटील चला.